ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 17च्या महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी उत्तर भारतीय समाजाचा मेळावा आयोजक अमरदेव सिंह आणि अनिल ओमप्रकाश तिवारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक व विभाग प्रमुख एकनाथ भोईर, प्रभाग क्रमांक 17 अ मधून बिनविरोध निवडून आलेला उमेदवार एकता भोईर, प्रभाग क्रमांक 17चे महायुतीचे उमेदवार प्रकाश संभाजी शिंदे क, संध्या सुनील मोरे ब, योगेश जानकर ड इत्यादी मान्यवर होते. यावेळी शाखा प्रमुख पांडुरंग कदम, भरत अवतडे, उपविभाग प्रमुख राजेंद्र देसाई, सुनील तिवारी, अमित सिंह, सौरभ सिंह, किशोर यादव, प्रकाश मगरे, स्वामीनाथ मिश्रा व प्रधान सिंह तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर भारतीय समाजाचा मेळावा आयोजित केल्याने येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17चे महायुतीचे उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील असा विश्वास आयोजक अमरदेव सिंह आणि अनिल ओमप्रकाश तिवारी यांनी ह्यावेळी व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज की! आपली निशाणी, आपल्या उमेदवारांची निशाणी.
तदेव विद्याबलं देवं बलं तदेव लक्ष्मीपते त्रियुगं स्मरामि। यत्र यत्र योगेश्वरो कृष्णो पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतवानीति मम। शुक्लांबरधरं देवं शशिवर्णचतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्व विघ्नोपशान्तये। ओम चतुर्षटाय श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम गौराभ्याय नमः। ओम इष्टदेवताभ्याय नमः। ओम कुलदेवताभ्याय नमः। ओम स्थान देवताभ्याय नमः। ओम क्षेत्रदेवताभ्याय नमः। ओम कुलदेव्याय नमः। ओम मातृभ्य चरण कमलेभ्यो नमो नमः। ओम सर्वे ब्राह्मणेभ्यो नमो नमः। ओम सर्वे संतभ्यो नमो नमः। ओम श्री रामचंद्राभ्याय नमः। ओम जानकी माताभ्याय नमः। ओम नवदुर्गाभ्याय नमः। ओम तुलजा भवानीभ्याय नमः। ओम विंध्यवासिनी माताभ्याय नमः। ओम लक्ष्मी माताभ्याय नमः। ओम विष्णुभ्याय नमः। ओम पार्वती माताभ्याय नमः। ओम उमापति महादेवाभ्याय नमो नमः। ओम कुङ्कुमाकां नित्यं लक्ष्मतं सर्वदेवाभ्याय नमः। तुभ्यं नमः। तुभ्यं कुङ्कुमभ्यं समर्पयामि। मालाभ्यं समर्पयामि।
छत्रपती शिवाजी महाराज की!
छत्रपती शिवाजी.
हो बिरजि के धामा, सुन भवन सुन वन ऐ रामा. जहि लागे राजीव नैना, करऊँ सो मम अस ऐना. अस अभिमान जाई जनि मोरे, मैं सेवक प्रभु पति पति मोरे. जे जानहु ते जानहु स्वामी, कृपा करहु उर अंतर्यामी. जे लागे राजीव नैना, सो अस लागे मम ऐना. एंकर होहि परम कल्याणा, एहि पर कृपा करियै दीन दयाला. दीन दयाल बिरद संभारे, हरहु नाथ मम संकट भारी. कवन सकाज कठिन जग माही, जो तात तुमसे होत न पाई. बोलो सियावर रामचंद्र की, बोलो सियापति सियावर राम जी की, पवन सुत हनुमान की, शनिदेव भगवान की, उमापति महादेव की, पार्वती पते हर हर महादेव.
भारत माता की. आज यहाँ पे हम सब इकट्ठा हुए एक उद्देश्य से, अमरदेव सिंह जी हमारे चाचा, इनके माध्यम से ये सभा का आयोजन किया गया है. आप सभी थोड़ा साइड में जाइए. हमारे वागले स्टेट के कार्य सम्राट विभाग प्रमुख एकनाथ बेड़ जी, इनके माध्यम से यहाँ पे इस सभा का आयोजन किया गया है. प्रभाग क्रमांक 17 के चार उम्मीदवार एकता, इनके लिए एक जोरदार तालियां हो जाए. ये तो अभी झांकी है, तीन अभी बाकी है. अमरदेव सिंह जी से विनंती है कि वो प्रकाश शिंदे साहब. शिंदे साहब आगे बढ़ो.
योगी मंदिर आगे बढ़ो. निशाणी, उत्तर भारतीयों की निशाणी साथ है.
गुलदस्ता दे देना. आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. आपल्या चारही उमेदवारांची निशाणी.
हो गया.
भक्ति गीतों से यहाँ का माहौल.
जाओ जाओ जल्दी.
शिवसेना भाजप युतीचा.
मुख्यमंत्री मानते हैं, तो उनके लिए एक जोरदार ताली हो जाए. और दादा.
योगेश जानकर आगे बढ़ो, संध्याताई मोरे आगे बढ़ो, एकताताई मोरे आगे बढ़ो. जय श्रीराम.
जय जय श्री राम.
जय श्रीराम.
सम्माननीय व्यासपीठ और आगे बैठे हुए रामभूमि पावन जगह के मान्यवर, इनका आशीर्वाद से ही मैं बिन विरोध चुन के आ गई. और अपने मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री शिंदे साहब, लता, उनकी वाइफ लता दीदी, इनका भी बहुत सहयोग मेरे ऊपर रहा है. वैसे ही हम मेरे साथ में जो तीन उम्मीदवार हैं, उन्होंने ही बहुत मेरे को सहयोग किया, इसलिए आज मैं बिन विरोध चुन के आई हूँ. और दूसरी बात कि मेरे पति हर हमेशा मेरे साथ है और ये सब लोगों का आशीर्वाद मेरे मेरे ऊपर है, इसलिए बिन विरोध चुन के आई हूँ. और मेरे साथ में और तीन नगर सेवक, तीन उम्मीदवार हैं, उनको ही अपने को जैसे मैं बिन विरोध चुन के आई हूँ, वैसे उन लोग को बहुत भारी मतों से चुन के लाना है, ये अपनी जिम्मेदारी है. और मैं भी उनके साथ अगर ना चुन के भी आ गई हूँ रहेगी तो भी मैं उनके साथ एक कार्यकर्ता जैसे आप लोग हो वैसे कार्यकर्ता करके मैं उनके साथ काम करूँगी. और अपनी तीन धनुष्य बाण, तीर कमान, तीन तीर कमान की एक ही ये रहेगा, तीन निशानी, धनुष्य बाण, तीर कमान, ये दबानी है. महिला हम लोग को बोलने की जरूरत नहीं है, क्योंकि अपने इधर तो कौन सा चिन्ह चलता ही नहीं है. राम जी का धनुष्य बाण एक ही ध्यान रखना है और तीन तीर कमान तीन जगह पे, अलग अलग तीन जगह के ऊपर क्लिक करना है. ये हम लोग आपके घर घर जाके मशीन दिखा देंगे. इतना ही बोलूँगी और जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. मागील दोन टर्म मी या ठिकाणी कामं केलेली आहेत. अंबिकानगर ही एकताताई जास्त सांभाळते, परंतु आमचं काम हे किसन नगर आणि नेहरू नगर या साईडला आमची जास्त कामं आहेत. तुम्ही मला बहुतेक ओळखता सगळेजण, कारण या ठिकाणी मी कार्यक्रमाला वगैरे सगळ्या येत असते.
बाकी एवढं काही मी एवढंच सांगेन की येणाऱ्या या पुढच्या 5 वर्षामध्ये आपली जी काही कामं राहिली असतील ती पूर्ण करण्याचा आम्ही सर्व आटोकाट प्रयत्न करू. एकताताईच्या बरोबर आम्ही सगळे काम करतो, त्याच्यामुळे या तुम्ही सगळेजण बिंदास्त राहा की आम्ही चौघही उमेदवार या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार. एवढं बोलते आणि 15 तारखेला आपला आशीर्वाद मतारूपाने मला मिळेल अशी अपेक्षा करते आणि इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपण आलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
संध्याताई
उत्तर भारतीय नियमितपणे शिवसेनेच्या आणि शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत, त्यामधले कुठेही दुमत नाही आहे. कारण उत्तर भारतीय आणि शिवसेना हा एक परिवारच आम्ही मानला जातो. त्यामुळं नेहमीच ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात, किंबहुना काही लोक निवडणुकीसाठीच पुढे येत असतात, पण आम्ही लोक नियमितपणे या उत्तर भारतीयांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करत असतो. त्यामुळे उत्तर भारतीयांचा पाठिंबा हा जाहीर शिवसेनेला मिळालेला आहे. आमच्या या प्रभाग क्रमांक 17चे तीन नगरसेवक, तिन्ही उमेदवार, चार होते, त्यापैकी एक बिनविरोध निवडून आलेला आहे, परंतु या तिन्ही उमेदवारांना तर दिलेलाच आहे. पण ठाणे शहरामध्ये सर्वच ठिकाणी उत्तर भारतीयांचा हा शिवसेनेबरोबर पाठिंबा आहे, कारण शिंदे साहेबांनी केलेलं कामच त्या पद्धतीने आहे. आणि आम्ही कधी प्रांतवाद करत नाही, आम्ही कधी जातीवाद करत नाही, आम्ही शिवसेना म्हणून काम करतो आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून काम करत असतो. आणि म्हणून हा पाठिंबा आपल्याला हा दिसतोय.
आज आमचा वार्ड क्रमांक 17मध्ये उत्तर भारतीय असो, कुठल्याही समाजाचा असो, सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. जसा 2017ला आणि आज बी 2026ला निवडणूक आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जे तिन्ही नगरसेवक जे उमेदवार आहेत बाकी आहेत, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या शिवसेनेतर्फे आम्हाला उमेदवारी दिली आहे, त्यांचे आभार. आणि आमचे जे संघटना आहेत, उत्तर भारतीय असू दे, गुजरात असू दे, कर्नाटक असू दे, आमच्या शिवसेना बरोबरच आहेत. कारण की आमचे प्रांत वाईज जे आहेत स्टेट, सगळं आम्ही एकत्रच कुटुंब आहेत आणि सदैव एकत्र कुटुंब राहू. एकच विनंती करतो, येत्या 15 जानेवारीला सगळ्यांनी मतदान शिवसेनाला धनुष्यबाणासमोरच बटन दाबून मतदान करावे, ही नम्र विनंती.
प्रभाग क्रमांक 17मध्ये जेव्हा प्रचार करत असतो आम्ही, तेव्हा असं वाटतं की खरंच आम्ही बरेचशी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी कामं झाले, विकास कामं झाली आहेत, त्या विकास कामांमुळे आम्हाला प्रचार करत असताना विजय रॅली अशी वाटते. आणि खरंच शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना त्यांच्या मतदारसंघात एक नगरसेवक होण्याचा मान परत एकदा आम्हाला जनतेच्या कृपेने भेटेल अशी आम्ही आशा बाळगतो. आणि आज उत्तर भारतीय असतील, साऊथ इंडियन सेल असेल, सर्वच समाज, सर्वच घटक, सर्वच घटकांनी आम्हाला एक चांगल्या प्रकारे रोज एक नवीन नवीन आम्हाला मदत होते आणि आम्हाला सपोर्ट करत आहेत आणि आम्हाला पाठिंबा देत आहेत. म्हणून आम्ही सर्व सर्व समाजाचे, सर्वांचेच, उत्तर भारतीय असेल, सर्व असेल, गुजराती सेल असेल, सर्वांचं, साऊथ इंडियन सेल असेल, सर्वांचा आम्ही आभार मानतो. Thank you.
हॅट्रिक मारणार 100%. साहेबांच्या, शिंदे साहेबांचा आशीर्वाद, दिघे साहेबांचा आशीर्वाद आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद, यांच्या आशीर्वादाने आम्ही नक्कीच हॅट्रिक मारू. Thank you.
आज या ठिकाणी आमचे प्रभाग क्रमांक 17मध्ये तिन्ही उमेदवाराचा इथे उत्तर भारतीयांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये आमच्या उत्तर भारतीयांनी सर्वांनी मिळून एक मताने त्यांना सर्वांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आपण आज सर्व एकनाथ शिंदे साहेबांनी म्हणतात ना की भाषा आणि प्रदेश याची भिंत जी पहिलेपासून तोडून ठेवलेली आहे आणि कधीच ती भिंत लांब केलेली आहे आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन जाण्याचं काम शिंदे साहेबांनी केल्यामुळे आज भारी संख्येने उत्तर भारतीय आणि बिहारी समाज एकत्र आले आणि आज तिन्ही उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे.
जय महाराष्ट्र. आमच्या समाजाचा सगळ्यात आमच्या संपूर्ण समाजाचा पाठिंबा सदैव एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागे आहे. आज त्यांचे बंधू, लहान बंधू प्रकाश शिंदे साहेब आहेत. गेल्या 5 7 वर्षापासून ते जनताबरोबर एकदम घरासारखं कनेक्ट असतात ते. त्यांच्याकडे कधीही जावा, कोणता जातपात न करता, कोणता भेदभाव न करता आम्हाला सहकार्य करतात ते. त्यांच्याबद्दल आम्ही आमच्या समाजातर्फे साहेब तुम्हाला आश्वासन देतो की आमच्या जेवढे आमच्या समाजाच्या यादी जिथे जिथे जास्त आहे, सगळ्यात यादीमध्ये तुम्हाला लीड, तुम्ही तिघांचा लीडमध्ये असणार साहेब. आम्ही तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही विजय होणारच आहेत आणि ते भरघोस मताने आम्ही ट्राय करू तुम्ही कशा विजय होते. तुम्ही तिघा उमेदवार, आमची एकता भोईर मॅडम ते बिनविरोध झाली, त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. आता आमच्या समाजचे वरिष्ठ नेते श्री अमरदेव सिंग जी आहे, यांच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम ठेवलं आहे आणि आम्ही यांना सांगतो की आपल्या मत व्यक्त करावे.
जी, शिवसेना हम बहुत पुराने कार्यकर्ता हैं, आनंद दिघे साहब से हैं, सन 1980 से हूँ और आज भी मैं शिवसेना में और हमारा पूरा समाज शिवसेना के साथ रहेगा और बारिश बारी मतदान होगा, बारिश बारी विजय होगी। सब लोग हमारे जितने भी उम्मीदवार इस तरफ हैं, सब जीतेंगे।